नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामापैकी जे पहिलं नाव होतं विश्वम, त्या नावाच्या अर्थाचा अतिशय थोडक्यात विचार केला होता. ह्या व्हिडिओमध्ये आपण विश्वम शब्दानंतर भगवान विष्णूंची जी काही नावं येतात पहिल्या श्लोकामध्ये त्या नावांचा अतिशय थोडक्यात विचार करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मागील व्हिडिओप्रमाणेच आपणास एक नम्र विनंती आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ आपणासमोर आणण्याकरता मला प्रोत्साहन मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू सहस्रनामापैकी पहिला श्लोक याप्रमाणे आहे, जो आपणा सर्वांना माहीत आहे. विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभुः भूतकृत भूतभृत भावः भूतात्मा भूतभावनः. या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे विश्वम शब्दानंतर पुढचं नाव येतं विष्णुः. ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शहामृगातला श, पोटफोड्या श याबद्दल एक छोटा व्हिडिओ मी यापूर्वी बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती जरूर पहा. यामध्ये जो पोटफोड्या श आहे त्याचं उच्चारण श असं न होता श असं व्हायला पाहिजे आणि ते स्पष्टपणे वेगळं व्हायला पाहिजे, तरच आपल्याला उच्चारणाचं पूर्ण फळ प्राप्त होतं. त्यामुळे याचं उच्चारण आहे विष्णुः. यामध्ये जो विष्णू शब्द आहे त्याची व्याख्या या श्लोकाप्रमाणे होते. हा श्लोक आहे, यस्मात् विश्वमिदं सर्वं तस्य शक्त्या महात्मनः तस्मात् देवोच्यते विष्णुः विश्वातोः प्रवेशनात्. याचा अर्थ असा आहे, संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झाल्यानंतर त्यातील प्रत्येक कणाकणामध्ये जो व्यापून राहिला आहे त्या परमात्म्याचं नाव विष्णू आहे. त्याचप्रमाणे सर्व जीवमात्राचं पालनपोषण करणारा, सर्व भक्तांचं अकाल मृत्यूपासून संरक्षण करणारा आणि सर्व आपत्तींपासून आपल्या भक्तांचं संरक्षण करणारा जो कनवाळू परमात्मा आहे त्याचं नाव देखील विष्णू असंच आहे. त्याचप्रमाणे जलतत्वाची देवता असलेली वरुण आणि वरुण तत्वाचे स्वामी असलेले भगवान नारायण, ज्यांना आपण शेषशायी भगवान या स्वरूपामध्ये ओळखतो, त्यांचं नाव देखील विष्णू असंच आहे. त्यामुळे हा मंत्र आहे ओम विष्णवे नमः, जो भगवान शेषशायी श्रीमन नारायणाचा मंत्र आहे. विष्णू नावानंतर पुढचं नाव येतं वषट्कारः, ओम वषट्काराय नमः. आता हा जो वषट्कार शब्द आहे त्यामध्ये दोन शब्द आहेत, वषट आणि कारः. हे दोन शब्द मिळून वषट्कारः हा शब्द बनतो. आणि हा जो शब्द आहे हा पुरातन काळामध्ये जी यज्ञ संस्कृती होती त्याचं सूचक आहे. यज्ञामध्ये विविध हव्य पदार्थांची आहुती दिली जायची, खास करून ती आहुती देताना तुपाची किंवा घृताची जेव्हा आहुती दिली जायची त्यावेळेला वषट किंवा वौषट असं एकदम उच्च आवाजामध्ये उच्चारलं जायचं. आणि ज्या वेळेला तूप हे अतिशय ज्वालाग्राही असल्यामुळे यज्ञामध्ये तुपाची आहुती पडल्यानंतर यज्ञाच्या ज्वाळा अनेक फूट उंच उठायच्या आणि या यज्ञामध्ये जे काही चांगले वायू निर्माण व्हायचे, जे काही चांगले कण निर्माण व्हायचे, जे हवेमध्ये पसरायचे, त्या कणांच्या संयोगाने पर्जन्याची निर्मिती व्हायची. जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, अन्नात भवंती भूतानि पर्जन्यात अन्न संभवः यज्ञात भवति पर्जन्यः यज्ञः कर्मसमुद्भवः. हा जो यज्ञ आहे, जो कर्मस्वरूप यज्ञ आहे, कर्मकांड स्वरूप यज्ञ आहे, त्या यज्ञातून जे काही उपकारक वायू, जी काही उपकारक द्रव्य निर्माण व्हायची, त्यामुळे पर्जन्याची निर्मिती व्हायची, ज्यामुळे काले वर्षतु पर्जन्यः, योग्य वेळी पर्जन्याची प्राप्ती झाल्यामुळे संपूर्ण सृष्टीचं पालनपोषण व्हायचं. त्या यज्ञाला देखील वषट्कार या स्वरूपामध्ये, परमात्मा स्वरूपामध्ये वंदन केलेलं आहे. वषट्कार हा शब्द यज्ञपुरुषाचं, यज्ञपुरुष स्वरूपामध्ये असलेल्या परमात्म्या श्रीहरी विष्णूंचं वंदन करणारा शब्द आहे, वंदन करणारं नाव आहे. आता पुढचं नाव आहे विष्णुर वषट्कारः, त्यानंतर भूत भव्य भवत प्रभू. म्हणजे काय, तर भूत, भव्य आणि भवत हे तीन शब्द तीन काळ दर्शवतात, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. या सृष्टीमध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचा विनाश, प्रत्येक जीवमात्राचा मृत्यू निश्चित आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्यू. याप्रमाणे प्रत्येक वेळेला जी नव्याने निर्मिती आणि विनाश होत आहे त्या चक्रामध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे प्रत्येक जीवमात्राशी, प्रत्येक प्राण्याशी जोडले गेलेले आहेत. आणि या सर्व काळांचा जो स्वामी आहे, जो कालातीत परमेश्वर आहे, जो महाकाल आहे, त्याला भूत भव्य भवत प्रभू असं वंदन केलेलं आहे. यामध्ये पुढचं नाव आहे भूतकृत, म्हणजे सर्व प्राणीमात्रांची उत्पत्ती ज्याच्यापासून होते, सर्व जीवमात्राची उत्पत्ती ज्याच्यापासून होते त्याला भूतकृत असं म्हटलेलं आहे. भूत म्हणजे प्राणीमात्र, कृत म्हणजे करणारा, निर्मिती करणारा आणि पालनपोषण करणारा, या अर्थाने भूतकृत हे नाव आहे. पुढचं नाव आहे भूतभृत. भृत म्हणजे धारण करणे. उत्पत्ती केल्यानंतर सर्व प्राणीमात्रांना जो धारण करतो, सर्व प्राणीमात्र ज्या पृथ्वीवरती विचरण करत आहेत त्या संपूर्ण पृथ्वीला जो आपल्या दाढेवरती धारण करतो तो वराह स्वरूप भगवान श्री विष्णू परमात्मा, यालाच भूतभृत, धारण करणारा, भूदेवीचा, पृथ्वीचा स्वामी असं म्हटलेलं आहे.
भूतात्मा, सर्व प्राणीमात्रांमध्ये जीवस्वरूपामध्ये जो आत्मा विद्यमान आहे, जो जीव गेल्यानंतर केवळ शव राहतं, ज्या जीवात्म्याच्या अस्तित्वाने जीवमात्राला, शरीराला अर्थ प्राप्त होतो त्याला भूतात्मा असं म्हटलेलं आहे. आणि शेवटचं नाव आहे या श्लोकातलं भूतभावना. भूतभावना म्हणजे संपूर्ण जीवमात्रांवरती, चराचर सृष्टीवरती सजीव आणि निर्जीव असं जे काही वस्तू मात्र आपल्याला भोवती दिसत आहे आपणासह, त्या सर्वावरती ज्याची सत्ता चालते त्याला भूतभावना असं म्हणतात. भूतभावना या शब्दाचा असाही अर्थ होतो की सर्व प्राणीमात्रांना ज्या काही इच्छा, आकांक्षा, भावना निर्माण होतात त्या सर्व भावनांचा स्वामी देखील परमेश्वर परमात्मा श्रीहरी विष्णूच आहे. त्यामुळे त्यांना भूतभावना असं म्हटलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील शब्दाच्या, पुढील नामाच्या अर्थासह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.